नमस्कार. अक्षयसमोर माहीचा खोटेपणा उघड झालेला असतो, त्यामुळे माही खूपच घाबरलेली असते. अक्षय माहीवरती धावत जात असतो आणि तो माहीला म्हणत असतो, लाज वाटते मला तुझी लाज. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला धडा शिकवलाच पाहिजे. अगं तुझ्यामुळे मी माझ्या रमापासून लांब राहिलो, तुझ्यामुळे मी माझ्या रमाला ओळखू शकलो नाही. खरं सांगायचं तर आज तुझ्यामुळे माझी रमा वणवण फिरते. तिला किती वाईट वाटत असेल की तिचा तिच्या नवऱ्यावरतीच विश्वास नाही. खरं सांगायचं तर आता मला माझी लाज वाटते की माझा कसा तिच्यावरती विश्वास नव्हता. मी माझ्या रमाला का ओळखू शकलो नाही? मी माझ्या रमाला जर का ओळखलं असतं तर आज ही वेळ माझ्यावरती आलीच नसती. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे तू असं काय बोलतोस? अरे मान्य आहे रमावरती तुझं प्रेम होतं, अरे पण माही तुझ्या बरोबरीची आहे. माही सगळ्याच गोष्टीत एक नंबर आहे. तुझ्यासोबत वागण्यात, तुझ्यासोबत बोलण्यात, तुझ्यासोबत ऑफिसमध्ये काम करण्यात नंबर वन आहे. विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, ही असेल खूप शिकलेली, ऑफिसमध्ये काम करणारी, पण हिच्यामध्ये माझ्या रमाच्या नकाची सुद्धा सर नाही, एवढं मात्र नक्की. त्यावेळेला इरावती बोलते, काय सारखं रमा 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 लावून ठेवलंयस, काय आहे काय तेवढं या रमामध्ये? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू तर काही बोलूच नकोस ग. खरं तर माझी रमा काय आहे हे तुला सांगायची मला गरजच नाही, पण प्रश्न विचारलास म्हणून सांगतो. माझ्या रमासारखी रमा होणंच नाही. माझी रमा म्हणजे हिरा आहे, हिरा. या घराला जोडून ठेवणारी आहे, या घरातल्या प्रत्येक माणसांवरती प्रेम करणारी आहे. एवढंच काय तर तिला या घरातल्या माणसाला कोणालाही अपसेट राहिलेलं अजिबात आवडत नाही. आणि जर का एखादा माणूस दुःखी असेल तर मात्र तिच्या जिव्हारी लागतं. माझी रमा जेवढं माझ्यावरती प्रेम करते ना तेवढं कोणीही माझ्यावरती प्रेम करू शकत नाही. तेव्हा माही बोलते, अहो मी करते ना तुमच्यावरती प्रेम, मला तर तुम्हीच पाहिजे आहात, मला तुमच्या सोबत राहायचं आहे, तुमच्या सोबत संसार करायचा आहे. तेव्हा लगेच अक्षय तिचं कानफाड फोडतो आणि तिला बोलतो, कुणाला? तुझ्यासोबत मी संसार? अगं तू स्वप्नच कशी काय बघितलीस? मुळात तू माझ्या रमाच्या लायक रमाची जागा घेण्याच्या लायकीचीच नाहीस. आणि खरं सांगू का माही, तू कसं काय असं स्वप्न बघितलंस की हा अक्षय तुझा होईल म्हणून? हा अक्षय तुझा कधीच होऊ शकत नाही माही. मुळात हा अक्षय तुझा होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, या मुलीला या घरात कुणी आणलं?
तेव्हा मात्र पार्वती गप्प बसते. त्यावेळेला सीमा बोलते, बोला ना आई, तुम्ही आणलत म्हणून, कारण तुम्हाला तर तुमची नातसून शिकलेली पाहिजे होती, ऑफिसमध्ये काम करणारी पाहिजे होती, म्हणून तुम्ही माझ्या रमाला या घरातून मुद्दामून बाहेर काढलं. आई, तुम्ही खोटारडेपणा केलात, खरंच खोटारडेपणा. हे घर जेव्हा जेव्हा संकटात होतं ना तेव्हा माझी रमा या घरासमोर ढाल बनून उभी राहत होती आणि तुम्ही काय केलं? तुम्ही तर तिचा विश्वासघात केलात आणि या विश्वासघाताला मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पार्वती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, सीमा आवाज खाली. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आवाज खाली तू ठेव आजी, मुळात तू आवाज चढवू नकोस. तू आवाज कसा काय चढवू शकतेस? अगं तुला लाज नाही वाटत? असं कसं काय वागू शकतेस तू? मला तर खरं तर तुझी कमालच वाटते. मुळात तुझी लायकी काय आहे ना ते बघ. खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. आणि खरं सांगायचं तर आता मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तू सुधारणार नाहीस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, हे बघ अक्षय, मी जे काही केलं ना ते तुझ्यासाठी केलं. खरं सांगायचं तर मी फक्त आणि फक्त तुझा विचार केला, बाकी काही नाही. खरं सांगू का, तू जरा माझ्या वाचून विचार कर ना, मी का मुद्दामून असं काही करेन? मला मुद्दामून हे करायची गरजच नाही. आता प्लीज हे सर्व थांबव, कारण मुळात मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय आणि जर का मला या गोष्टीचा त्रास होतोय तर प्लीज हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच सीमा बोलते, तू कोणाला बोलतोयस? यांना यांना बोलून काहीही फायदा नाही, कारण या कधीच थांबणार नाहीत. या स्वतःचं तेच खरं करणार, यांना जे हे पाहिजे तेच खरं करणार आणि तसंही या बाईशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. मला तर या विषयावर बोलायचंच नाही. प्लीज हे सर्व थांबव, कारण हे जर का सर्व थांबवलंस ना तर बरं होईल. अक्षय, तुला खरं सांगू का, या बाईवरती वेळ का फुकट दवडतोयस? अक्षय, तू फक्त स्वतःचा विचार कर. मुळात तुझं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. अक्षय प्लीज, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार केलास तर बरं होईल. तू आता या गोष्टींचा विचारच करू नकोस, तू तुझ्या रमाचा विचार कर, तिला घरात आणलं पाहिजे अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी तर तिला घरात आणणारच आणि खरं सांगायचं तर तिला घरात आणल्याशिवाय मी अजिबात राहणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर खरोखर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर आता हे सगळं नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. अक्षय खूप मोठमोठ्याने ओरडत असतो आणि अक्षय शेवटी मोठ्याने बोलतो, आता तर सगळं संपलं. तेव्हा लगेच तो माहीचा हात धरतो आणि तिला बोलतो, खरं तर मला तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे, पण शेवटी मला गप्प बसावं लागतंय. काय आहे ना, कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीसच, पण तुला ज्यांनी साथ दिली ना ती लोकं माझ्या घरातली आहेत आणि मला त्यांना दुखवायचं नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मी माझ्या घरातल्या माणसांना दुखवू शकत नाही, म्हणून तर मला गप्प बसावं लागतंय, नाहीतर एकेकाला त्याची लायकी दाखवलीच असती, मी गप्प राहिलेच नसते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो तिथून निघून जातो. त्यावेळेला सीमा माहीचा हात धरते आणि माहीला फरफटत घराबाहेर काढते आणि माहीला बोलते, आत्ताच्या आत्ता चालतं पडायचं, तुझं थोबाड दाखवायचं नाही म्हणजे नाही, आणि तुझं थोबाड तर पाहायची इच्छाच राहिली नाही मला. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. प्लीज हे सर्व थांबव. खरं सांगायचं तर लवकरात लवकर हे थांबलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि त्यावेळेला मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही सीमाचे पाय धरते आणि सीमाला बोलते, प्लीज क्यूट आंटी, तुम्ही तरी मला तुम्ही तरी मला नीट समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, तुला समजून घ्यायचं अजिबात नाही, चल इथना निघून जा, आता तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूप राग आलेला असतो. शेवटी ती तिथून निघून जाते आणि त्याच वेळेला सीमा माहीला तिकडून पाठवल्यानंतर आजीला बोलते, बघितलं ताई, शेवटी अक्षयचं प्रेम जिंकलंच. तुम्ही कितीही काही करा तरीसुद्धा तुम्ही अक्षयला रमासपासून लांब करू शकत नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी सीमाकडे रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयच्या बोलण्यावरून घरी परत येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.